नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करतोच, तो म्हणजे अपमान आणि मत्सर. पण विचार करा, याच नकारात्मक ऊर्जेला जर आपण यशासाठी इंधन म्हणून वापरलं तर? चला, आजच्या या विश्लेषणात आपण हेच समजून घेऊया. काय जबरदस्त वाक्य आहे हे, नाही का? बदला हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? भांडण, द्वेष, कुणाचा तरी वाईट करणं, बरोबर? पण खरा बदला असा नसतो. खरा बदला तो असतो जो शब्दांनी नाही तर आपल्या कर्तृत्वाने घेतला जातो. आज आपण याच कलेबद्दल बोलणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. जेव्हा कोणी यशस्वी होतं ना, तेव्हा त्याच्यासोबत एक न बोलावलेला पाहुणा हमखास येतो आणि तो म्हणजे इतरांचा मत्सर किंवा असूया.
हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण हे एक कटू सत्य आहे. आपलं यश सगळ्यांनाच आनंद देत असं नाही. असं का होतं? कारण काही लोकांना इतरांचं यश बघवत नाही. त्यांना स्वतःबद्दल कुठेतरी कमीपणा वाटतो आणि मग ते यशस्वी व्यक्तीलाच कमी लेखण्याचा प्रयत्न सुरू करतात.
मग अशा लोकांना ओळखायचं कसं? काही गोष्टी आहेत ज्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ते तुमच्या कामाला कमी लेखतील. म्हणजे तुम्ही काहीतरी मोठं करून दाखवलं तर ते म्हणतील, अरे यात काय एवढं? अभिनंदन करण्याऐवजी तुम्हाला नाउमेद करतील. आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलून तुमची प्रतिमा खराब करायचा प्रयत्न करतील.
आणि मग येतो तो क्षण जो आयुष्य बदलू शकतो, अपमानाचा क्षण. आणि इथेच आपल्यासमोर दोन रस्ते उभे राहतात. निवड आपल्याला करायची असते. हे किती खरंय! आपल्याला मिळालेलं कौतुक आपण कदाचित विसरून जाऊ, पण अपमान तो मात्र मनात खोलवर कुठेतरी राहतो. त्याची जखम जास्त खोल असते, नाही का? आणि याच वेदनेतून पुढच्या प्रवासाची दिशा ठरते.
अपमान झाल्यावर राग तर येणारच, तो स्वाभाविक आहे. पण खरा प्रश्न हा नाहीये. खरा प्रश्न हा आहे की त्या रागाच्या आगीचं करायचं काय? तिला विझवून टाकायचं की तिचा वापर करायचा?
इथे बघा, दोन मार्ग एकदम स्पष्ट आहेत. एक आहे विध्वंसाचा, स्वतःला त्रास देण्याचा, दुसऱ्याला त्रास देण्याचा, जो आपल्याला अजूनच खाली घेऊन जातो. आणि दुसरा मार्ग आहे त्याच रागाला, त्याच ऊर्जेला एका विधायक शक्तीत बदलण्याचा, काहीतरी निर्माण करण्याचा.
तर मग ती किमया काय आहे? रागासारख्या एका नकारात्मक भावनेला यशाचं इंधन बनवायचं कसं? चला, या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया.
यालाच म्हणतात विधायक बदला. म्हणजे काय, तर अपमानातून मिळालेल्या ऊर्जेला कुणाचं वाईट करण्यासाठी नाही वापरायचं, तर स्वतःला इतकं मोठं करायचं, इतकं यशस्वी व्हायचं की ज्यांनी अपमान केलाय त्यांना आपल्या कृतीची लाज वाटली पाहिजे. हाच खरा विजय आहे.
हे लक्षात घ्या, ऊर्जा ही ऊर्जा असते, ती चांगली किंवा वाईट नसते. ज्या ऊर्जेने विध्वंस होऊ शकतो, त्याच ऊर्जेने काहीतरी भव्यदिव्य निर्माणही होऊ शकतं. निवड आपल्या हातात असते.
फक्त बोलून उपयोग नाही. आता आपण काही खरी खरी उदाहरणं बघूया, ज्यांनी हे करून दाखवलंय, ज्यांनी अपमानाच्या आगीत स्वतःला घडवलंय.
गोष्ट आहे भारताची. अमेरिकेने भारताला एक सुपर कम्प्युटर विकायला नकार दिला. हा एका अर्थाने संपूर्ण देशाचा अपमान होता. पण या अपमानाने भारताला कमजोर नाही केलं.
उलट याच अपमानातून एका जिद्दीचा जन्म झाला आणि त्यातूनच भारताने बनवला आपला स्वतःचा सुपर कॉम्प्युटर परम 8000. हे फक्त एक मशीन नव्हतं, हे स्वाभिमानाचं एक सडेतोड उत्तर होतं.
आता दुसरी गोष्ट ऐका. एकदम साधी सुरुवात. एका पेट्रोल पंपावरची गोष्ट आहे ही.
एका तरुणाला त्याच्या मालकाने अपमान करून कामावरून काढून टाकलं. पण जाताना तो तरुण एक शपथ घेऊन गेला. तो म्हणाला, मी एक मोठा उद्योगपती बनून परत येईन. हे फक्त शब्द नव्हते, तर ती एक प्रतिज्ञा होती.
आणि तो तरुण परत आला. तो दुसरा तिसरा कोणी नसून रिलायन्स समूहाचे संस्थापक धीरूभाई अंबानी होते. त्यांनी शब्दांनी नाही, तर आपल्या कर्तृत्वाने उत्तर दिलं. त्यांनी दाखवून दिलं की अपमानाला यशात कसं बदलायचं.
ही उदाहरणं ऐकून अंगावर काटा येतो, नाही का? पण मग प्रश्न येतो की अशी मानसिकता, अशी अजिंक्य मानसिकता आपण स्वतःमध्ये कशी तयार करायची? त्यासाठी तीन महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची, स्वतःवरचा अटूट विश्वास. दुसरी, आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक लोकांना कसं हाताळायचं हे शिकणं. आणि तिसरी, एका उच्च शक्तीवर श्रद्धा, जी आपल्याला आंतरिक बळ देते. आता हे नकारात्मक लोकांना हाताळायचं म्हणजे नेमकं काय करायचं? पहिलं म्हणजे लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून काढून टाका. दुसरं, आपल्या खाजगी गोष्टी अशा लोकांशी कधीच बोलू नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ते टीका करून करून एक दिवस स्वतःच थकतील. त्यांच्याकडून कौतुकाची अपेक्षाच करू नका.
आणि शेवटी हे एक वाक्य मनात कोरून ठेवा, जगातली सगळ्यात मोठी लढाई ही आपल्या स्वतःच्या मनाशी असते. जर आपलं मन हरलं नाही, तर जगातली कोणतीही शक्ती आपल्याला हरवू शकत नाही. स्वतःवरचा विश्वास हीच सगळ्यात मोठी ढाल आहे.
तर मग जाता जाता हा एकच प्रश्न, आयुष्यात कधी अपमान झालाच तर त्याचं उत्तर कसं दिलं पाहिजे? विध्वंसाने की यशाच्या शिखरावर पोहोचून? हा निर्णय प्रत्येकाने स्वतः घ्यायचा आहे. यावर नक्की विचार करा.